Ayodhya त आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मंदिरामध्ये आज विग्रह महाअभिषेक करण्यात येणार आहे आणि त्यासाठी Ram Lalla 114 कलशातील औषधीयुक्त जलानं ला अभिषेक घालण्यात येईल. आणि विशेष म्हणजे आजच्या या जलाभिषेक सोहळ्यामध्ये POK मधल्या शारदा नदीसह 3 पवित्र नद्यांचं जल वापरलं जाणार आहे. मंदिरामध्ये आज मंत्रोच्चारण सुरू करण्यात आलेलं आहे आणि दुपारी मंदिरामध्ये मध्याधिवास तर संध्याकाळी शय्याधिवास सोहळा पार पडेल.
ओम वायवे नमः वायुम् आवाहयामि. ओम उग्रनीलो सोममूर्त्यधिपतये महादेवाय नमः.
महादेवम् आवाहयामि स्थापयामि.
ओम आदित्यं देवगुंसवितारमं
रत्नधामभिप्रियं.
जीवो वाग्विष्णु. ओम वायवे नमः.
तर Ram Lalla चा उद्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्याआधी आजपासून विविध विधी, महत्त्वाचे विधी सुरू झालेले आहेत.
वायुम्
मंदिरात आज विग्रह महाभिषेक करण्यात येतोय आणि यासाठी Ram Lalla ला 14 कलशांमधल्या औषधीयुक्त जलानं अभिषेक घालण्यात येणार आहे.